बोलू का?
हा.
नमस्कार सर्वांना. आपल्या कृषीपुत्र ऑइल अँड फूडमध्ये आपण स्पेशल शेंगदाण्याचं श्रावण महिन्यामध्ये उपवासासाठी शेंगदाण्याचं तेल काढत आहोत. तर तुम्हाला कोणाला जर हे पाहिजे असेल तर ऑल महाराष्ट्रामध्ये आपली डिलिव्हरी होती आहे. तर आमच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, अठ्ठ्याण्णव चौतीस तीस एक्कावन्न एकवीस ह्या नंबरला कॉल करा आणि नक्कीच आपलं शुद्ध लाकडी घाण्याचं तेल याचा आहारामध्ये नक्की वापर करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि रिफाईंड तेलाचा आपल्या आहारामध्ये बिलकुल वापर करू नका, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केमिकल्स टाकलेले असतात. धन्यवाद. इकडं पुढं घे, ठीक आहे. पंचेचाळीस झाले.